नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मुक्ता तर खूपच खुश असते, कारण तिचा सई बरोबरचा या घरातील पहिला वाढदिवस असतो. त्यामुळे आता मुक्ता खूप छान पद्धतीने सगळं डेकोरेट करण्याच्या तयारीत असते. सागर म्हणत असतो, मुक्ता काय चाललंय तुमचं? अहो डेकोरेट तर आपल्याला हॉलमध्ये करायला पाहिजे ना, म्हणजे कसं आहे सईचा वाढदिवस तिथे असणार आहे ना. त्यावर मुक्ता म्हणत असते, सागर अहो सई या रूम मध्ये झोपते ना, मग इथे जेव्हा ती रात्री झोपेल आणि ज्या दिवशी तिचा वाढदिवस असेल ती सकाळी जेव्हा उठेल ना, तिला सगळं स्पेशल वाटलं पाहिजे. तिला डोळे उघडताच जणू असं वाटलं पाहिजे, वाव काय स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी. आणि हे सगळं जेव्हा ती अनुभवेल, जेव्हा ती पाहिल, तेव्हा सगळ्यात जास्त आनंद हा मला होणार आहे, कारण या मुलीने अक्षरशः आई बनण्याचं सुख दिलंय मला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सागर म्हणत असतो, मुक्ता खरंच कमाल आहे तुमची. आणि एक सांगू का तुम्हाला, तुम्हीच तिच्या खऱ्या आई आहात हे नेहमी लक्षात ठेवा, कारण सावनीला जे जमलं नाही तिच्यापेक्षा चांगलं तुम्ही करून दाखवताय. त्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, माझ्या सई माऊच्या चेहऱ्यावर फक्त आणि फक्त मला आनंदच पाहायचा आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडणार असतो आणि तेवढ्यात आता आदित्य सईला फोन लावण्यासाठी मुक्ताच्या नंबरवर कॉल करतो. तेवढ्यात आपण पाहतोय सावनीने आदित्यच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतलेला असतो आणि अशातच आदित्य म्हणत असतो, मम्मा प्लीज मला बोलू दे ना. त्यावर लगेचच आता सावनी म्हणत असते, अजिबात नाही, मी तुला त्या लोकांशी अजिबात कॉन्टॅक्ट करायला देणार नाहीयेत, कारण ती लोक अजिबातच चांगली नाहीये. त्यात त्यात ती मुक्ता प्रत्येक वेळेला ती माझ्या विरोधात उभी राहते. त्यावर आदित्य म्हणत असतो, ते तुमचं तुम्ही बघा ना, मला तर माझ्या बहिणीशी बोलायचंय, तिला मला बर्थडे विश करायचंय, प्लीज I mobile दे ना. पण आदित्यला मात्र सावनी अजिबात मोबाईल देत नसते. आणि अशातच आता आदित्य थेट रुसून जाऊन बसलेला असतो. इकडे सई मुक्ताला म्हणत असते, मुक्ता आई खरंच आदित्य दादा येईल ना? त्यावर मुक्ता म्हणत असते, अगं हो 100% येणार. आणि अशातच आपण पाहतोय सावनी काही कामानिमित्त हॉटेलच्या खाली गेलेली असते, ती पण चुकून मोबाईल तिथेच टेबलावर ठेवून. याच गोष्टीचा फायदा आदित्यने घ्यायचा ठरवलेला असतो. आदित्य लगेचच आता तो मोबाईल घेतो आणि तो मुक्ताच्या नंबरवर कॉल करतो.
मुक्ता पाहते सावनीच्या नंबरने कॉल आला आहे आणि लगेचच मुक्ता रिसीव्ह करते. आदित्य लगेचच बोलू लागतो, मुक्ता आंटी, मला सईशी बोलायचं आहे. त्यावर मात्र आता मुक्ता म्हणत असते, हो हो राजा, एकच मिनिट थांबा. आणि लगेचच मुक्ता सई सई असा आवाज देते आणि लगेचच सई धावत येते. सई म्हणत असते, मुक्ताई बोल ना, काय? त्यावर आता मुक्ता म्हणत असते, सरप्राईज आहे तुला, बघ कोणाचा फोन आहे. आणि लगेचच आता सईने फोन घेतलेला असतो. समोरून थेट आदित्य तिला विश करत असतो, माझ्या गोड गोड छान छान बहिणीसाठी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा, तुझा आजचा दिवस खूपच स्पेशल जावो. त्यावर मात्र सई म्हणत असते, thank you so much, पण आदित्य दादा एक सांगू का तुला, तू जर इथे येऊन मला विश केलंस ना तर मला खूप आवडेल. त्यावर मात्र आता आदित्य म्हणत असतो, I am so sorry, मला यायची खूप इच्छा आहे पण मी नाही येऊ शकत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सईला खूपच आता वाईट वाटतं आणि सई मनातल्या मनात बोलते, काय करायचं आता. आता सईच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन मुक्ताला कळालेले असतात. मुक्ता लगेचच बोलत असते, अगं ए सई माऊ, अशी नर्वस का होतेस तू? त्यावर सई म्हणत असते, आदित्य दादा असं म्हणतोय की त्याला यायची खूप इच्छा आहे पण त्याला येता येणार नाहीये. आणि असं बोलून आदित्यला आता असं जाणवलेलं असतं की बहुतेक सावनी आलेली आहे. लगेचच आदित्य फोन कट करतो आणि तो नंबर डिलीट मारतो आणि मोबाईल जागच्या जागी ठेवतो आणि आतमध्ये बेडरूम मध्ये जाऊन लपतो. इकडे आपण पाहतोय आता मुक्ताच्या लक्षात आलेलं असतं की आदित्यने फोन कट केला आहे. तेवढ्यात लगेचच आता मुक्ता म्हणत असते, सई माऊ नाराज होऊ नकोस तू, एकच गोष्ट लक्षात ठेव, आदित्य दादाने तुझी गंमत केली आहे. त्यावर आता सई म्हणत असते, गंमत? त्यावर मुक्ता म्हणत असते, हो तुझी गंमत केली आहे, लक्षात ठेव, आदित्य दादा तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी नक्की येणार. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सई खूपच खुश होते. त्यावर सई खेळायला तिथे बाहेर जाते. अशातच आपण पाहतोय सागर म्हणत असतो, मुक्ता मला कळत नाहीये तुम्ही नेमकं कसं काय सगळं मॅनेज करणार आहात. त्यावर मात्र आता मुक्ता म्हणत असते, सागर मला फक्त एकच सांगा, तुमचा माझ्यावर विश्वास आहे की नाही? त्यावर सागर म्हणत असतो, अहो मुक्ता, स्वतःपेक्षा जास्त माझा तुमच्यावर विश्वास आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, मग झालं तर तुम्ही काही काळजीच करू नका, आता सगळं माझ्यावर सोडा, नेमकं काय आणि कसं करायचं आहे हे सगळं मी बघते. आणि अशातच आता सागर म्हणत असतो, ठीक आहे, जे काही करायचं आहे ते तुम्ही योग्यच कराल याची मला 100% खात्री आहे. असं बोलून आता थेट सागरने मुक्तावर सगळं काही सोडलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता सई खेळत असताना पाहून मुक्ता मनातल्या मनात बोलते, मी तुझी इच्छा पूर्ण करणारच सई, असं बोलून मुक्ता घरातून बाहेर पडते आणि थेट जिथे ही सावनी राहत असते तिथे पोहोचते. सावनी मुक्ताला पाहते आणि लगेचच म्हणत असते, अगं ए मुक्ता, काय चाललंय काय तुझं? माझ्या दारात सारखे सारखे काय येतेस तू? त्यावर मुक्ता म्हणत असते, मला तुझ्या दारात येण्याची काही हौस नाहीये, पण लक्षात ठेव, माझ्या मुलीच्या वाढदिवसा दिवशी आदित्य दादाला न्यायला आली आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर आता मुक्ताला थेट सावनी म्हणत असते, ते शक्य नाहीये, कोणत्याही परिस्थितीत मी माझ्या मुलाला तुझ्याबरोबर पाठवणार नाही. त्यावर लगेचच आता मुक्ता म्हणत असते, मी रिक्वेस्ट करते, प्लीज पाठव. त्यावर मात्र आता थेट सावनी म्हणत असते, चुलीत गेली तुझी रिक्वेस्ट, अजिबात भाव देत नाही मी तुझ्या रिक्वेस्टला, मी पाठवणार नाही म्हणजे पाठवणार नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय मुक्ता फायनली म्हणत असते, हे बघ, जर तू सरळ मार्गाने त्याला पाठवलं नाहीस ना तर मला वेगळ्या मार्गाने त्याला इथून न्यावंच लागणार आहे. असं म्हटल्यावर आता सावनी म्हणत असते, चॅलेंज चॅलेंज करतेस तू मला, चल नेऊन दाखवस तू आता. असं म्हटल्यावर आता मुक्ता म्हणत असते, ठीक आहे. इकडे आपण पाहतोय आता मुक्ता तर तिथून बाहेर पडते. शेवटी ती आता विचार करत असते, असं काय करता येईल जेणेकरून मला आदित्यला इथून नेता येईल आणि या सावनीचाही माज उतरवता येईल. लगेचच आपण पाहतोय आता मुक्ताच्या लक्षात आलेलं असतं ते मध्यंतरी एक प्रकरण झालं होतं कोमल बरोबर, जे सावनीने घडवून आणलं होतं आणि त्यात तिचा तो कोमल बरोबर लग्न करायला आलेला तो व्यक्ती, त्या व्यक्तीचा सावनीशी काही संबंध आहे, त्या संबंधाच्या आधारावर आपण सावनीला ब्लॅकमेल करू शकतो. अशातच आता मुक्ताने थेट सावनीला कॉल लावलेला असतो. सावनी लगेचच कॉल उचलते आणि बोलू लागते, आत्ताच तर इथून गेलीस ना, लगेचच कॉल करतेस तू, सारखा सारखा तुझा अपमान करू का मी? त्यावर मुक्ता म्हणत असते, अगं अपमान करायचा विचार नंतर कर, पण मी आत्ताच्या आता पोलिसात जाऊन तुझी तक्रार करत आहे. त्यावर सावनी म्हणत असते, काय डोक्यावर पडलीस तू? माझाच मुलगा आहे आदित्य, हे विसरतेस का तू? प्रत्येक वेळेला तुला असं वाटू लागलंय का जशी सईला तू बळकावलीयस तसं आदित्यलाही बळकावशील? अगं माझ्या विरोधात तक्रार करताना तिकडे काय सांगणार आहेस तू? त्यावर मुक्ता म्हणत असते, मी सांगणार आहे, तुम्ही माझ्या नंदेला फसवण्यासाठी एका मुलाला प्लॅन करून आणलं होतं आणि हे सगळे पुराव्यानिशी आता पोलिसात मी दाखवणार आहे. आता मात्र सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. सावनीला कळून चुकलेलं असतं ते प्रकरण जर पुन्हा बाहेर आलं तर मात्र माझी काही खैर नाही, चांगले 5-6 वर्षासाठी तुरुंगात मला जावंच लागेल आणि हा ऐशो आराम सगळंच मला विसरावं लागेल. लगेचच आता शॉक झालेल्या सावनीला मुक्ता अगं ए सावनी, कुठे हरवलीस तू, असं बोलते. त्यावर लगेच सावनी म्हणत असते, मुक्ता तू असं काही करणार नाहीयेस. त्यावर मुक्ता म्हणत असते, नाहीच करायचंय मला असं काही, पण माझा नाईलाज आहे. तू माझ्या विरोधात जातेस ना, मग आता मलाही तुझ्या विरोधात गेलं पाहिजे ना. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सावनी म्हणत असते, अजिबात पोलीस स्टेशनची पायरी चढू नकोस तू, मी हवं तर आदित्यला पाठवते. त्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, अगं हे सावनी, हेच तू आधी केलं असतंस तर मला एवढं वेडरेड करावं लागलं असतं का? आणि अशातच आता थेट सावनी म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, आदित्यला घेऊन जा तू. आणि अशातच आता मुक्ता आदित्यला तिथून बाहेर घेऊन जाते आणि थेट कोळी कुटुंबात आलेली असते. सई आदित्यला पाहते आणि खूपच खुश होते. सई म्हणत असते, मुक्ताई तू मला केलेलं प्रॉमिस पूर्ण केलंस, तू आदित्य दादाला घेऊन आलीस. आणि आदित्यही म्हणत असतो, हो मुक्ता आंटी तुम्ही खरंच खूप चांगले आहात. माझी मम्मा मला नेहमी त्रास देते, मला नेहमी सांगत असते या घरात हे वाईट आहे ते वाईट आहेत, पण खरंच या घरातलं कोणीच वाईट नाहीये. वाईट असेल तर माझी मम्माच आहे असंच मला वाटतंय. त्यावर लगेचच आता मुक्ता म्हणत असते, प्लीज आदित्य असं नाही बोलायचं आपल्या मम्माबद्दल. त्यावर लगेचच आदित्य म्हणत असतो, हेच हेच मला तुमचं आवडतं, तुम्ही कधीही माझ्या मम्माला वाईट म्हणत नाही, तरीही माझी मम्मा तुम्हा सगळ्यांना वाईटच म्हणत असते. प्रत्येक वेळेला तुमच्या सगळ्यांचं काही ना काही नुकसान हो असंच तिला वाटत असतं. आणि अशातच आता थेट इकडे सानवी स्वतःशी बोलत असते, मला या मुक्ताचा कायमचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर प्रत्येक वेळेला अशीच ही मला ब्लॅकमेल करत राहील. आणि तेवढंच आपण पाहतोय आता फायनली सावनीला एक युक्ती सुचलेली असते. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे मुक्ताने बाजी मारली आहे, पण खरंच ही सावनी काही शांत बसणाऱ्यातली आहे का? बाकी तुम्हाला भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.